माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू ग्रंथन. रत्न अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. आज गुरुवार आहे, दत्त जागर. मी दत्ताचे गाणे म्हणत आहे. दत्त माझा दयेचा सागर, दिला त्याने जीवनाधार. दत्त त्रिगुणी अवतार, सारा जगाचा पालनहार. लेकर मान भक्तांना केला त्याने उद्धार. दत्त माझा दयेचा सागर, दिला त्याने जीवनाधार. भक्तांचा आई बाप तरला भुवरी, निभावून नेशी दत्ता तू जन्मा जन्मांतरी. जोळी घेऊन तुझी स्वारी जाई प्रिय भक्तांच्या घरी. थोड्या भिक्षे बदल्यात सामावनेशील संसारी. दत्त माझा दयेचा सागर, दिला त्याने जीवनाधार, दिला त्याने जीवनाधार. तुझे नाम त्यांच्या मुखात, तू धावून येशी त्यांच्या दुःखात. तर राशी भक्तांच्या पाठी डोई ठेवून हात. तुझे पावन नाम दत्ता मी दिन रात स्मरीन. तुझ्या भक्तीत गुरुनाथा भवसागर मी तरीन. दत्त माझा दयेचा सागर, दिला त्याने जीवनाधार. द्याले तिला दिला त्याने जीवनाधार. श्री गुरुदेव दत्त.